ते बॉब डिलनचं एक गाणं आहे बघ, how does it feel to be on your own, like a complete unknown, like a rolling stone.
हं.
घरंगळत जाणाऱ्या दगडासारखे जेव्हा तुम्ही अत्यंत सगळे इनिबिशन्स तुमची सोडून आयुष्य नेल तिकडं स्वतःला सोडून देताना ती
हं. एक मित्र होता, तो गाणं शिकायला जायचा. का जायचा? तर त्याच्याकडे घरी पेटी होती म्हणून.
<laughs>
<laughs> तर त्याला त्याचे गुरुजी म्हणाले नंतर काही काळानंतर, की "बाळा, आपल्या घरी पेटी आहे म्हणून गाणं शिकलं पाहिजे असा नियम नाही म्हणले कुठे."
अजिबात नाही.
त्यामुळे हे
इथं मला पुलंचं ते कॅरेक्टर कुठलं, नाथा कामत, वेड्या तुझं जग वेगळं माझं जग वेगळं.
नाथा कामत. बाबा रे तुझं जग निराळं, माझं जग निराळं. तसंच आहे ते.
आणि खरं आहे.
हां, तुझं जग निराळं, माझं जग निराळं. खरं.
तुला एक किस्सा सांगतो. मध्यंतरी मी <clears throat> एका ठिकाणी ऐकलं, एक गायक होते, शास्त्रीय संगीत गायक, आणि त्यांनी त्यांच्या गुरूंबद्दल सांगितलं. त्यांचे गुरु जेव्हा त्यांच्या गावात यायचे तेव्हा त्यांना बोलवायचे की ये तू आता, मी तुला काही हा राग शिकवतो किंवा ही बंदिश शिकवतो. ते काही दिवस त्यांच्यासोबत असायचे. त्या दिवसांमध्ये ना त्यांचा एकंदरीत ॲप्रोच आपण म्हणतो असा असायचा की गाणं फक्त मी शिकवेन त्या 2 तासातलंच गाणं म्हणजे गाणं नाही आहे. तू रोजच्या जगण्यात जिथं फिरतोस, जे बघतोस किंवा रोजच्या आयुष्यातलं जे तुझं रुटीन आहे त्यात तुला गाणं शोधता येतं आहे का, ह्या पद्धतीने ते शिकवायचा प्रयत्न करायचे. मग एकदा त्यांचा क्लास झाला, आता आपण क्लासच म्हणू कारण तेव्हा क्लास नसायचा.
हं.
त्यांचा क्लास झाला, आजच्या काळातला क्लास.
आजच्या काळातला क्लास.
क्लास झाल्यानंतर 2-3 तास त्यांनी घोटून झालं आणि त्यांना खाली बोलवलं की आता आपण बाहेर जाऊ, जरा बाजारात जाऊ, मला काही खरेदी करायची. आणि तिथनं बाहेर आल्यानंतर ते बाजारात गेले. बाजारात आता भरपूर दुकानं दिसत होती, कपड्यांची दुकानं होती, कुठं हॉटेल्स होती, कुठं काय होतं. तर जाताना ना त्यांना एक जिलेबीवाला दिसला जो जिलेबी तळत होता.
हं.
तर ते गुरुजी एका ठिकाणी थांबले आणि त्या शिष्याला म्हणाले की थांब, मी तुला मगाशी जी मिंड शिकवत होतो त्या जिलेबीवाल्याकडं बघ, तो जिलेबी कशा पद्धतीने घालतोय ते बघ, आणि आता मी तुला ती परत तान ऐकवतो आणि त्यातली मिंड बघ, आणि ह्या दोन्हींमधलं साधर्म्य शोध.
हं.
हे तुझं गाणं आहे, ही ती लय आहे, ही तुझ्या आयुष्यात सुद्धा आहे.
हां, शोधली पाहिजे आपली आपली लय.
ती आपली लय शोधली पाहिजे.
ते पुलंच्या एका नाटकामध्ये असं आहे की ते मला वाटतं तुझं आहे तुझ्यापाशी नाटकामध्ये ते काकाजींचं एक कॅरेक्टर आहे.
हो.
आणि ते असं वर्णन करतात की मी उज्जैन स्टेशनवरती उतरलो आणि तिथे एक झाडूवाला झाडू मारत होता आणि तो अशा ऐशा, त्यांचा असा डायलॉग आहे की तो ऐशा लंब्या झाडू मारत होता, ऐशा लंब्या झाडू मारत होता की बस बघत राहावं.
हां. हां हां.
तर त्याच्या त्या झाडू मारण्यामध्ये नाद नाही आहे, पण त्याला एक लय आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
की त्या लयीत तो झाडू मारतोय, त्यातनं तो पुढे पुढे चालला आहे.
हां.
आणि अशी लय दिवसात बरेच ठिकाणी आपल्याला सापडते. म्हणजे अगदी उठल्यापासून जर शोधायला गेलो आपण, लय कुठे कुठे सापडते. एक रिदम असतो ना प्रत्येक गोष्टीला. तर लोकलच्या अनाऊन्समेंटला एक लय आहे, त्या चाकांच्या गतीला एक लय आहे. अनेकदा अनेक लोक त्या गतीवरती गाणं गुणगुणतात.
भाकरी थापण्यापासून जेंबे वाजवण्यापर्यंत सगळीकडे लय आहे.
भाकरी थापण्यापासून ते सगळीकडे लय आणि ही आपली आपण शोधली पाहिजे, कुठे मला माझी लय सापडते.
हां.
मग ती अनेकांना त्यांच्या कलेतनं सापडते, अनेकांना त्यांच्या कामातनं सापडते आणि ती शोधली तर त्यातला आनंद आहे. म्हणजे अशी एक मी कथा वाचली होती एकदा, की एक जुन्या काळातली कथा आहे की एका गावामध्ये एका धनिक माणसाने ठरवलं की आपण इथे एक मोठं मंदिर बांधूया. आणि मग तेव्हा काय आजच्यासारखं आर्किटेक्ट वगैरे नव्हते, गावोगावी असं काम करणारे लोकं असायची. काही ठिकाणी खूप मोठं बांधकाम करायचं तर ते बाहेरनं लोकं बोलवायची तिथे काम करण्याकरता. मग त्यांनी अशा एका मोठ्या शिल्पकाराला तिथे बोलवलं. मग त्यांनी माणसं लावली कामाला त्याची, त्यांनी सगळा प्लॅन वगैरे केला, काय करायचं, कसं बांधायचं, कुठल्या खांबावरती कोणता पौराणिक प्रसंग चितारायचा, असं सगळं त्याचं ठरलं. मग आता लय शोधणं काय असतं, तर तिथे ज्यांच्या प्रेरणेतनं हे मंदिर त्यांनी बांधायला घेतलं होतं ते एक साधू महाराज होते. मग ते काही काळानंतर बघायला आले की मंदिराचं काम कुठपर्यंत आलं आहे, कसं चाललं आहे. त्यांनी तिकडे दगड फोडणारी तीन माणसं बघितली. त्यातल्या एकापाशी ते गेले, म्हणले तू काय करतोयस हे नेमकं? त्यांना दिसतंय तो काय करतोय, तरी त्यांनी विचारलं तू काय करतोयस? तो म्हणला काय मी गरीब माणूस आहे, पोटाकरता काहीतरी काम करायला लागतं, त्याशिवाय भाकरी मिळत नाही, फोडतोय दगड, दुसरं काय करणार, आयुष्यात हेच लिहिलं आहे माझ्या, तर काय करणार. बरं म्हणले ठीक आहे. दुसऱ्याकडे गेले, तोही तेच काम करत होता. त्याला विचारलं तू काय करतोयस? तो म्हणला नशीबच माझं फाटकं आहे, खूप प्रयत्न केले, काहीच मिळत नाही, मग दगड फोडायला आलो. तिसऱ्याकडे गेले, तू काय करतोयस? तोही तेच करत होता. तो म्हणला तुम्ही इतक्या लांबून आल्या, थोडा वेळ बसा, पाणी वगैरे त्यांना दिलं आणि म्हणलं की मी भाग्यवान आहे. ते म्हणले का, दगड फोडण्यात काय भाग्य आहे? म्हणले तसं नाही, मी दगड फोडतोय, पण तुम्ही विचार करा ना की एवढं मोठं भव्य मंदिर इथे उभं राहतं आहे, ह्या मंदिराचे खांब, त्याच्यावरती नक्षीकाम, त्याच्यावरचे पौराणिक प्रसंग हे माझ्या हातातून चितारतायत. आता हे काम करताना एक लय मिळते, त्या छिन्नी हातोडीच्या घावातनं एक लय मिळते आणि त्या लयीवरती माझा दिवस सुंदर जातो. आणि मग त्या दगडातला एक एक अनावश्यक भाग निघतो, मग त्यातनं एक मूर्ती घडते. हे बघण्याची जी एक मजा आहे ना, ती मला घेता येते.
बरोबर.
आता तिघंही काम एकच करतायत, तिघांनी दगडच फोडायचेत, पण त्यातनं त्यांनी त्याची लय शोधली त्यामुळे तो आनंदी आहे, आणि दोघांनी लय शोधलीच नाही त्यांना ते कामच वाटतंय, त्यामुळे ते त्यांची लय हरवलेली आहे, ती सापडत नाही आहे.
बर.
आणि दुःखाचं कारण ते आहे की मला माझी लय सापडत नाही आहे.
ग्रेस म्हणायचं ना की every artist is not a different kind of a man, every man is a different kind of an artist.
8.
प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने आपापल्या क्षेत्रात काम करणारा माणूस हा जर त्याला त्याची त्यातली लय गवसली असेल, जर त्याला त्यातलं त्याची त्याची पद्धत सापडली असेल, एक्सेल करण्याची पद्धत सापडली असेल, तर तो त्या क्षेत्रातला कलाकारच असतो.
हं. हं.
मग तो कारकुनी करणारा कारकून असो किंवा मग एखाद्या चित्रपटाची कथा लिहिणारा लेखक कथाकार असो.
हं. लेखक असो.
तर परत मुद्दा हाच येतो की कुठलंही काम किंवा कुठल्याही कामाची कुठलंही काम हे आर्ट आहे किंवा नाही यापेक्षा त्या कामाची पद्धत आर्टिस्टिक आहे का नाही ह्याच्यावरनं तुमचा अप्रोच ठरतो.
हं, हं.
आता मध्ये काही दिवसांपूर्वी इथं पंडित मुकुल शिवपुत्र
हं.
गायला आले होते पुण्यात, आणि तेव्हा आता अर्थात इतका मोठा प्रतिभावान गायक, त्यांना ऐकण्यासाठी अलोट गर्दी जमली होती. तर ते गायला बसलेले असताना जेव्हा तानपुरे जुळवत होते तर ते जुळवताना ते थोडेसे अस्वस्थ होते आणि एक 10-15 मिनटं झालं त्यांना तो सूर लागत नव्हता, तानपुऱ्यासोबत मॅच होत नव्हतं.
हं.
तर ते बऱ्याच वेळानंतर आजूबाजूला फॅन चालू होते, तर त्या फॅनचा आवाज पण सतत तिथं घुमत होता.
हं.
आणि नंतर एका पॉईंटला ते म्हणले की हे फॅन बंद करा, कारण या फॅनचा एक स्वतःची अशी लय आहे, त्याचं एक स्वतःचं संगीत आहे, त्या मोटारचं एक संगीत आहे, आणि ह्या वातावरणात ते सिंक्रोनाइज होत नाही आहे, त्यामुळे ते प्लीज बंद करा.
हं. त्या मोटारचं एक संगीत आहे. हं.
ते बंद झालं तर मला तानपुरे लावता येतील आणि मला गाता येईल पुढे.
हं.
आणि ते शेवटी म्हणाले की सुरो की दुनिया है भाई, सब जगह सूर है.
हं. खरं आहे.
तर हा सूर त्यांना प्रत्येक ठिकाणी दिसला, प्रत्येक ठिकाणचं संगीत त्यांना दिसलं, प्रत्येक किंवा कुठलाही चित्रकार असेल त्याला ते रंग ज्या पद्धतीने दिसतात तसे आपल्याला दिसतीलच असं नाही, किंवा कदाचित त्याला ते दिसतात म्हणूनच तर तो तसा चांगला चित्रकार असतो.
हं. हो, हो. म्हणजे मध्ये मी एक चित्र बघितलं होतं वासुदेव कामतांचं.
हम्म.
म्हणजे ज्यातनं पहिलं महाकाव्य आपण ज्याला म्हणतो ते रामायण, ज्यातनं ज्या प्रसंगातनं लिहिलं गेलं,
हम्म.
त्याचं त्यांचं ते एक स्केच आहे.
हं.
त्यात अगदी वाल्मिकी ऋषींनी असा कमंडलू घेतलेला आहे, त्यांच्या भुवयावरती गेलेल्या आहेत, त्यांच्या पायाजवळ तो क्रौंच पक्षी मरून पडलेला आहे, त्यांच्या मागे नुकती मावळणारा सूर्य आणि ती संध्याकाळचं निळसर वातावरण, असं सगळं आहे.
हं. हं.
तर आपल्याला असं वाटतं की अरे खरंच असं घडलं असेल की जेव्हा हा प्रसंग घडला तेव्हा तो असाच असाच घडला असेल तंतोतंत, त्यात काही फरक नसेल.
हं. हं. हं.
तर हे काय आहे, तर त्यांना काय दिसलंय का ते?
हं.
पण त्यांनी त्यांच्या लयीतनं ते बघितलं आहे.
हं.
ती लय मॅच झाली, मग ती त्यांच्या हातात आली, मग त्यातनं त्यांनी चितारलं.
यालाच आपण रेझोनन्स पण म्हणतो ना.
हम्म.
रेझोनन्स म्हणजे सायंटिफिक भाषेत काय की कुठल्याही गोष्टीची नॅचरल फ्रिक्वेन्सी ही जर त्याला अप्लाय केलेल्या फ्रिक्वेन्सीशी मॅच होत असेल तर ती गोष्ट व्हायब्रेट होते.
हम्म. हम्म.
व्हायब्रेट होते म्हणजे तिथं रेझोनन्स येतो.
रेझोनन्स येतो.
तसंच कुठल्याही माणसाची काम करण्याची पद्धत ही जर त्याला सापडलेल्या लयीसोबत ती जर तशी मॅच होत असेल तर तो त्याच्यात रममाण होतो, त्यात तो एकरूप होतो आणि त्यातनं जी कलाकृती बाहेर येते ती सगळ्यांना भावते किंवा आवडते असं आपण म्हणू शकतो.
हम्म. हम्म.
ह्यावर तुझी कथा आहे एक
कथा म्हणजे ते अनुभवच आहेत सगळे.
अनुभव. हां.
लहान असताना मी अनेकदा दिवेआगरच्या समुद्रावरती एकटा जाऊन बसायचो. तेव्हा तो समुद्र वेगळा होता, स्वच्छ, सुंदर, शांत आणि माणसाचा पापी स्पर्श न झालेला. गावातले लोक वर्षातून फार तर दोनदा तीनदा बंदरावरती जात असतील. तेव्हा तो समुद्र होता. त्याच्या किनाऱ्यावरती चौपाटी नावाची बकाल बाजारपेठ भरलेली नव्हती. खांद्यापासून पायापर्यंत रुळणाऱ्या भरजरी उपरण्यासारखं लांब सडक केवडा आणि सुरूचं बन दक्षिणोत्तर पसरलेलं होतं. ते उपरणं हाताभोवती गुंडाळून तो रत्नाकर ऐटीत सबंध गावाच्या सिंहासनावरती बसलेला होता. त्याच्या लाटा तर पायात चाळ बांधून धावणाऱ्या षोडशवर्षीय नर्तकीसारख्या वाटायच्या. किनाऱ्यावरच्या पुळणीत पाय पसरून मागे हात रोवून मान वर करून आकाशाकडे बघत बसलं की संध्याकाळ कधी व्हायची हे कळायचे नाही. नदी समुद्रात मिळते तिथून वाळू न्यायला आलेली एखादी बैलगाडी, डोक्यावरती माशांच्या टोपल्या घेऊन जाणाऱ्या कोळणी, खाजणात लाटेवरती संथ झुलणाऱ्या होडकी, हे सगळं लांबून दिसे. आकाशात सगळे रंग मुक्त हस्ताने उधळीत तो रंगारी आकाशात अगम्य काहीतरी चितारत असे. समोर समुद्राच्या लाटा वाऱ्याशी सूर जुळवत ताने मागून तान घेत आणि गिरक्या मागून गिरक्या घेत किनाऱ्याकडे धावायच्या. वारा आणि समुद्राच्या लाटांचं संगीत ऐकून कान तृप्त होत. समोर तो व्योमराज अस्ताचली आलेला असे. हे असं भव्य दिव्य दृश्य बघताना त्या अफाट पसाऱ्यासमोर माझा 3.5 फुटी देह म्हणजे गंगेत सोडलेली होडी असं मला वाटायचं. या भव्य भीषण तरीही शांत निसर्गासमोर माणसाची फुशारकी चालत नाही. तरीही चार वेद आडवे उभे पाठ असणाऱ्या वेदाचार्यांसमोर आत्ताशी कुठे श्री गणेशाय नमहा बोलता यायला लागलेल्याने बढाई मारावी तसा माणूस निसर्गासमोर बढाया मारत असतो. विश्वाच्या अफाट अगम्य पसाऱ्याचं कोडं सोडवायची बालिश बडवळ करत असतो.
मग काय होतं, एक दिवस समुद्रातूनच उठून निसर्ग नावाचं एक चक्रीवादळ जमिनीवरती उतरून तांडव करतं. 3 पिढ्यांनी गाळलेल्या घामातून पोसलेली माडापोफळीची हजारभर झाडं भुईसपाट करून जातं. पूर्वजांचे कष्ट 4-5 लाख रुपये गुंठा भावात निलाम करून मातीची माया विसरलेल्यांना निसर्ग त्यांची लायकी दाखवून देतो. अगदी गेल्या वर्षीची गोष्ट आहे. मी मुरबाडमधल्या जांभुर्ड्यातून धसईकडे संध्याकाळचा निघालो होतो. ज्याच्याकडे जायचं त्याचं फक्त नाव माहिती होतं. त्याचं घर धसईजवळ देवीचा पाडा नावाची एक वस्ती आहे तिथे होतं. तिथे तो त्याची बाईक घेऊन उभा राहील आणि मी बाईकच्या नंबरवरून त्याला ओळखेन असं ठरलं होतं. पावसाळा संपूनही 2 महिने झाले होते. तो रस्ता तसा निर्जन, वाटेत खूप कमी गावं लागतात. समोरची डोंगर रांग माळशेजपर्यंत पसरलेली. त्यातल्या एका शिखरावरती गोरखगडही आहे. मावळतीच्या उन्हाचा वरख लागलेली शिखरं त्रिमितीय आकृत्यांसारखी दिसतात. रस्ता नागमोडी वळणं घेत घेत निघाला होता. घराकडे परतणारे पक्षी गुंजारव करत घरट्याकडे परतत होते. खानिवरे, साकुर्ली, नारिवली अशी गावं मागे टाकत टाकत मी खोपिवली गावाच्या जवळ पोहोचलो. तिकडे गाव म्हणजे बहुधा फक्त गावाच्या नावाची पाटी पाहायला मिळते. गाव त्या पाटीपासून अजून डोंगरात 2-3 किलोमीटर असायचं. खोपिवली गावाजवळ असताना अचानक काहीतरी गडबड चालू झाली आकाशात. अचानक दाटून आलं, गडगडाट सुरू झाला आणि पाऊसही पडायला लागला. दिवस पावसाचा नसल्याने रेनकोटही जवळ नव्हता. मी घाईघाईत खोपिवली गावाच्या जुन्या बसशेडच्या बाहेर झाडाखाली गाडी उभी करून आतमध्ये शिरलो. ती शेडही वापरत नसल्याने ढासळत चालली होती, पण माझ्याकडे त्याशिवाय पर्यायी नव्हता. बाहेर पाऊस तांडव करत होता. समोर एक उभा रस्ता खोपिवली गावाकडे जात होता. रस्त्याच्या वळणावर एक भला थोरला वड उभा होता. सगळी सृष्टी स्तब्ध उभी राहून पाऊस झेलत होती. झाडाचं पानही हलत नव्हतं. त्या शेडला एक गोलाकार खिडकी होती. वीज चमकली की त्या खिडकीतून दिसणारे समोरचे डोंगर, झाडं, रस्ता सगळं अभद्र दिसायचं. काही वेळापूर्वी हाच निसर्ग मला आनंददायी वाटत होता, पण आता तो आडगडीच्या खोलीतला अदृश्य बागुलबुवा असल्यासारखा घाबरवत होता. ज्या झाडाखाली गाडी उभी केली होती त्या गिरीपुष्पाच्या झाडाची एक फांदी काडकन मोडली. शेडच्या स्लॅबचा एक ढलपा माझ्या बाजूला पडला. त्या दिवशी मी दूरवर पडलेल्या विजा पाहिल्या. विजा पाहिल्यानंतर होणारा गडगडाट जमीन हादरवतो. ती वेळ अशी होती की कधीही एखादं झाड मोडून गाडी भुईसपाट झाली असती. डोक्यावरचा स्लॅब कोसळून मीही गाडलो गेलो असतो. 2 तास तांडव करून पाऊस शांत झाला. थोडासा वारा वाहायला लागला. झाडांची पानं हलायला लागली. मी गाडीवरून निघालो. रात्रीचे 8:30 वाजले होते. वाटेत झाडं पडली होती. सगळे अडथळे पार करत करत ज्याच्याकडे जायचं त्याच्याकडे पोहोचलो. त्याचं घर असं एका डोंगराच्या पोटात होतं. तिथे जाईपर्यंत मी गारठलो होतो. कोमट पाण्याने आंघोळ करून त्याच्या आईच्या हातची गरम गरम पिठलं भाकरी खाल्ल्यावर जी तृप्तीची अनुभूती आली ती अनुभूती शब्दातीत आहे. निसर्गाच्या सगळ्याच गोष्टी शब्दात आणि सिद्धांतात मांडायला जाऊ नये. निसर्गाच्या या भव्यतेची अनुभूती घ्यावी, त्यापुढे नतमस्तक व्हावं. तर ते सोडून निसर्गानेच दिलेल्या बुद्धीचा वापर करून निसर्गालाच गुलाम करण्याचा चंग आम्ही मानला.
प्रत्येक का, कसं, किती, कधीचं उत्तर शोधण्याची दुर्दम्य खाज माणसाला स्वस्थ बसू देत नाही.
हं.
निसर्गात जे जे काही शुद्ध होतं त्यातलं काहीही भ्रष्ट करायचं आम्ही सोडलं नाही.
हं.
त्या भ्रष्टपणाला आपण विकास, संशोधन अशी गोंडस नावं दिली.
हं.
आपल्या वाढत्या विकृत हावरटपणाला आपण प्रगती म्हणतोय.
हं.
मंगळावरती पाणी आहे का? चंद्रावरती माणसाला जगता येईल का? हे प्रश्न माझ्या दृष्टीने निरर्थक आहेत.
हं.
माणसाच्या असंख्य पिढ्यांना पुरेल इतकं पाणी पृथ्वीवरती असताना ते दूषित करून मंगळावरती पाणी आहे का हे शोधणं, याला जर का आपलं विज्ञानवाद म्हणत असतील तर म्हणत बापडे. आणि यातून आपल्याला काही ज्ञान वगैरे मिळवायचं नाही आहे. समजा सापडलं मंगळावरती पाणी, तर ते पाणी कसं मिळवायचं याची चिंता माणसाला वाटायला लागेल.
हं.
आहे त्यात सुखी नसणं हे एका मर्यादेपर्यंत ठीक आहे, पण कशातच समाधानी नसणं ही विकृती आहे आणि जी फक्त माणसात आहे.
हं.
एक गोष्ट ऐकली होती. एक ब्राह्मण त्याच्या शेताची राखण करणाऱ्या नागाला रोज दूध पाजायचा आणि त्या दुधाच्या बदल्यात त्याला एक दिनार मिळायची. एक दिवस हे दूध ठेवायचं काम मुलावरती सोपवून तो ब्राह्मण बाहेरगावी गेला. मुलाने विचार केला की रोज एक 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 दिनार मिळून हळूहळू श्रीमंत होण्यापेक्षा त्या नागाला मारून त्याच्या वरवड्यातल्या सगळ्या दिनार काढून घ्याव्यात. त्याचा हा प्रयत्न फसला आणि त्याला जीव गमावण्याची वेळ आली. तसं आपलं चाललं आहे.
हं.
निसर्ग इतकं न मागता देतोय तरी आपली हाव वाढतच चालली आहे. किती लागतं जगण्यासाठी? दोन वेळा जठराग्नी शांत होईल आणि थोडं शिल्लक राहील इतकं तर निसर्ग न मागता देतो. डोळ्याचं पारणं फेडणारं चांदणं फुकट आहे, मनाला सुखवणारी थंडी फुकट आहे, रखरखीत उन्हातही कोकिळेचा पंचमस्वर फुकट आहे, पावसाळ्यामध्ये नेत्रसुखद इंद्रधनुष्य फुकट आहे.
हं. हो.
हे सगळं येतो कुठून हा प्रश्न पडला की गडबड चालू होते. आणि यात बदल करावासा वाटणं हे माणसाच्या बुद्धिमत्तेचं नाही, करंटेपणाचं लक्षण आहे.
हं.
समुद्राचं पाणी गोड करण्याची, सोन्याला सुगंध आणण्याची कल्पना किती भव्य वाटली तरी तो आपला बावळटपणा आहे. निसर्गाच्या सानिध्यात राहायला आजकाल डोंगराचे लचके तोडून लोक फार्महाऊस बांधतात.
हं.
त्यातून काय निसर्ग दिसतो? निसर्ग बघायला असा एक निर्जन डोंगर गाठावा, दूरवरचा नदीकाठ शोधावा, निसर्गाचं ते विश्वव्यापक रूप जमेल तितकं डोळ्यात डोक्यात साठवावं, त्याच्याकडचं काही उचलून आणू नये आणि आपली फाटकी दुनिया तिथे टाकून येऊ नये.
हं.
संदीप खरेंची कविता आहे, त्यात ते म्हणतात, तेच तेच पाणी आणि तीच तीच हवा, आणि तुला बदलही कशासाठी हवा, जुनेच अजून आहे रियाजा वाचून.
हं. वाह! वाह!
तेच तेच पाणी आणि तीच तीच हवा, आणि तुला बदलही कशासाठी हवा, जुनेच अजून आहे रियाजा वाचून, गिळलेले सारे आधी पचायला हवे,
कशासाठी हवा? रियाजा वाचून. वाह! वाह! कधीतरी वेड्यागत वागायला.
कधीतरी वेड्यागत वागायला हवे.
वाह! वाह! वाह!
हे खरं आहे. बदल आपल्यात घडवावा, निसर्गात नको. दिसतं त्याच्या पलीकडे उगाच पाहायची हाव आपण सोडली पाहिजे.
हं.
निसर्गाच्या नियमांनी जगायला शिकलं पाहिजे. हे जमलं म्हणजे त्यासारखी दुसरी मौज नाही.
वाह!
म्हणजे ह्याची एक लय होती ना निसर्गाची.
हं.
झाड वाढतं त्यालाही एक लय आहे.
त्याच्यात इंटरफेरन्स जेव्हा आपण केला
हं.
तेव्हा ह्या सगळ्या गोष्टींना आपल्याला भोगणं क्रमप्राप्त आहे. म्हणजे
तूही असं काहीतरी लिहिलं होतंस ना मध्ये? ऐकवलं होतंस एकदा.
हां, म्हणजे आता आता काय झालंय, 5वी 6वीच्या मुलांना डिप्रेशन यायला लागलंय किंवा
अरे <chuckles> मध्ये एक मुलगा भेटला, तो म्हणला, अरे दादा म्हणला मी डिप्रेस्ड आहे म्हणला.
हां. हां.
म्हणलं काय झालं एवढं डिप्रेशनला? एक्झाम आले म्हणला आता माझी, आणि काय सांगू म्हणला, मागच्या वेळेला मला ना 90% होते.
हां, हां, हां. हां.
म्हणलं डिप्रेशन काय, आमच्या आईवडिलांनी पेढे वाटले असते 90%मध्ये. नाही नाही म्हणला, पण मला डॅडीनी सांगितलं आहे की यावेळेला किमान 97 तरी पाहिजेत.
हां, म्हणजे तेव्हा आपल्याला तेव्हा बाबा सांगायचे, आता डॅडी सांगतात की <laughs> हां, आता डॅडी झाले सगळे.
हो हां. <laughs> आपले बाबा होते, आता डॅडी झाले.
आणि काय ना, आई-वडिलांनी पण आता मुलांना त्यांचा फेल्युअरचा स्कोप काढून घेतला आहे.
हं.
म्हणजे ते सक्सेस आणि फेल्युअरचे जे क्रेस्ट अँड ट्रफ आहेत ना, त्याच्यात खरी जगण्याची लय लपलेली.
हं. हं. चढ उतार आहेत.
चढ उतार आहेत. जोपर्यंत ते चढ उतार आपण एक्सपिरियन्स करत नाही तोपर्यंत आपल्याला त्या जसं त्या यशाची एक वेगळी गंमत आहे, जी मजा आहे, तसंच आपटल्यानंतर की अब इससे नीचे नहीं जा सकते ही पण एक वेगळी मजा आहे.
हं. हं, हं, हं. आणि जेव्हा पडतो.
म्हणजे ते बॉब डिलनचं एक गाणं आहे बघ, how does it feel to be on your own, like a complete unknown, like a rolling stone.
हं.
घरंगळत जाणाऱ्या दगडासारखे जेव्हा तुम्ही अत्यंत सगळे इनिबिशन्स तुमची सोडून आयुष्य नेल तिकडं स्वतःला सोडून देताना ती मजा अनुभवणं हे एक वेगळीच नशा आहे.
हं.
जोपर्यंत तुम्ही स्वतःहून स्वतःला धरून मला इकडंच जायचं आहे, मला ह्याच रस्त्याला जायचं आहे आणि मला फेल्युअर परवडणार नाही.
हं.
फेल्युअर ही परवडण्याची न परवडण्याची गोष्ट नाहीच आहे, फेल्युअर ही अनुभवण्याची गोष्ट आहे.
हां. गोष्ट नाही आहे.
ते काय म्हणतात की प्रत्येक वेळेस यशाची चव चाखायला जाणाऱ्याला ते मिळणार नाही किंवा त्यातली मजा कळणार नाही, तसं आहे.
हं, हं.
तर त्यावर मी एकदा सुचलेलं की फार कशाची चिंता नाही आणि कोणाचे नाही भय, फार कशाची चिंता नाही आणि कोणाचे नाही भय, आयुष्याला त्याची त्याची शोधत जाऊ द्यावी लय.
वाह!
भान हरपून जगणे म्हणजे काय एकदा बघ ना तू, जगावेगळे असले तरीही मनासारखा जग ना तू.
वाह! परत.
भान हरपून जगणे म्हणजे काय एकदा बघ ना तू, जगावेगळे असले तरीही मनासारखा जग ना तू.
जग ना तू.
सुटेल तेव्हा सुटेल कोडे तोवर सीमा लांघ जरा, हे मंगळावर पाणी कुठे आहे?
हो, तेच आहे ना, कोडं सोडवायचं आपल्याला ते.
हां हां, सुटेल तेव्हा सुटेल कोडे, तोवर सीमा लांघ जरा, दृश्या करवी अदृश्याला गुज स्वतःचे सांग जरा.
तोवर सीमा लांघ जरा. वा.
मस्त कलंदर होता तू मग कुठे मात अन कुठला जय, आयुष्याला त्याची त्याची शोधत जाऊ द्यावी लय.
त्याची त्याची शोधत जाऊ द्यावी लय.
मग आता कशी शोधायची लय? तर संन्यस्ता समभोगित जावे, सुख असो वा दुःख इथे. संन्यस्ता समभोगित जावे, सुख असो वा दुःख इथे. भाग्य आपुले उजळून घ्यावे, कुणातरी हसवून इथे.
वा.
हसणाऱ्याच्या आनंदाने युगायुगांचा न्हावून घे. हसणाऱ्याच्या आनंदाने युगायुगांचा न्हावून घे, त्याच्या नजरेतून स्वतःला फक्त एकदा पाहून घे.
युगायुगांचा न्हावून घे, एकदा पाहून घे,
त्या नजरेने नकळत आपुले पुन्हा सोवळे होई वय. आयुष्याला त्याची त्याची शोधत जाऊ द्यावी लय.
शोधत जाऊ द्यावी लय. वा, खरंय. पण हे असं जे आहे ना संन्यस्तासम जगणं, हे आपण करतो का?
तर हे हां,
आपण इतकं त्याच्यात सगळ्यात गुरफटलेलो होतो. संन्यस्त माणूस कसा असतो तर त्याला काही असं फार फिकीर नसते ना. तो गावोगावी फिरत असतो, अनुभव घेत असतो, लोकांना भेटत असतो, पण त्या लोकांचा बरेवाईटपणा तो चिकटवून घेत नाही आपल्याला.
खरंय. नाही.
अनुभव घेतून पुढे निघून जातो.
हम्म.
तो कामी येतो का अनुभव होता असंही नाही, पण तो अनुभव तर घेतो.
अनुभव घेतो.
आपण तो अनुभव घेतो आणि तो चिकटवून घेतो आपल्याला, आणि मग ती लय बिघडायला लागते.
हम्म. बिघडायला.
मग तो आता जसं आपण म्हटलं ना की लहान मुलांचं, मग असं होतं की लहान मुलांकडनं एवढ्या अपेक्षा आहेत पालकांच्याच, की मग वडिलांना असं वाटतं की लहानपणी माझ्याकडे गरिबी होती आईवडिलांची, पण मला तेव्हा कराटे शिकायचे होते, पैसे नव्हते आमच्याकडे, मग आता ह्याने शिकलं पाहिजे ना, माझ्याकडे पैसे आहेत ना, मग आता हा कराटे चॅम्पियन झाला पाहिजे.
हम्म. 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 हां, हां, हां. पण तो कराटे चॅम्पियन त्याचे हात जर पियानोवर सराईतपणे फिरत असतील तर त्या हातांनी कराटे खेळायला पाहिजे असं काही म्हणजे कंपल्शन नाही आहे ना.
हां हां, त्याची बोटच त्याला पियानो वाजवण्याकरता दिली आहेत.
हां, एक्झॅक्टली.
तुम्ही अपेक्षा करताय की ह्यांनी ती मूठ वळवून गुद्दे मारले पाहिजे, तसं होणार नाही.
तसं होणार नाही.
म्हणजे माझा एक मित्र होता, तो गाणं शिकायला जायचा. का जायचा? तर त्याच्याकडे घरी पेटी होती म्हणून.
<laughs>
<laughs> तर त्याला त्याचे गुरुजी म्हणाले नंतर काही काळानंतर की बाळा, आपल्या घरी पेटी आहे म्हणून गाणं शिकलं पाहिजे असा नियम नाही म्हणले कुठे.
<laughs> अजिबात नाही.
तर त्याला तशी लय वेगळी असेल ना काहीतरी, पण नाही, आपण ते असं ओझं टाकलं त्याच्यावरती आणि त्या ओझ्याखाली मग ती लय चुकते.
हां. हम्म. हम्म.
जर दडपण असेल तर ती लय चुकणार आहे ना, कारण त्याला ते सहजतेने करता येणार नाही.
हम्म.
म्हणजे तेंडुलकरनी क्रिकेटरच व्हायचं होतं, तो झाला, त्याला ती लय सापडली.
हम्म. हम्म.
जर त्याच्या वडिलांना वाटलं असतं की ह्यांनी गायक झालं पाहिजे, तर तो नसता झाला ना, त्याला ते यश नसतं मिळालं.
हं. मस्त झाला. वैभव जोशींचं एक गाणं आहे की त्यातली ओळ मला फार आवडते की कला झाली यंत्रमा यंत्र कलाकार. की आता बाहेर सगळ्या गोष्टी आपण आर्टमध्ये सुद्धा टेक्नॉलॉजी इतकी घुसत गेली. अर्थात फायदा पण आहे त्याचा, नाही असं नाही, पण कला झाली यंत्र कलाकार.
हं.
म्हणजे ते गाण्यातलं येणारं ऑटो ट्यून असेल तर त्यातनं अत्यंत बेसूर माणसाला सुद्धा तुम्ही सुरेल करता येतं.
हं. सुरेल करता येतं.
पण शेवटी प्लास्टिकचं फूल आणि खरं जास्वंदाचं फूल किंवा खरं गुलाबाचं फूल याच्यात फरक आहे तो आहेच.
खरं फुल. खरं आहे. म्हणजे लय कशी असते तर केसरबाई केरकरांचं एक उदाहरण आहे की एक काळ असा होता की जसं आत्ता आपल्याकडे साधनं बरीच आहेत ना, त्यामुळे आपल्याकडे लग्न आपण मग काय हळदीला मोठे मोठे DJ लावतो आणि नाचतो, लग्नातही बरेच काही काही संगीत आणि मेहंदी असे सगळे कार्यक्रम आपल्याकडे व्हायला लागलेत.
हम्म. हम्म. हम्म.
तो काळ असा होता की केसरबाईंचं गाणं आमच्या लग्नात आहे तर ते स्टेटस सिम्बॉल होता.
हम्म. हम्म.
म्हणजे उच्चभ्रू कोण, तर जो केसरबाईंना गाण्याला बोलवतो तो उच्चभ्रू असं होतं.
हम्म.
आणि मग अशा ठिकाणी त्या जायच्या गायला आणि खूप मोठ्या गायिका. तर एका मैफिलीमध्ये त्यांना एकाने सांगितलं की तुम्ही ह्या रागातलं ही बंदिश म्हणा म्हणून.
हम्म.
तर त्या म्हणल्या तिथनं, म्हणजे आता असं इमॅजिन करतो की अशा त्या गायला बसल्यात आणि समोर 500 लोकं ऐकायला बसलेत आणि इथून त्या सांगतायत की मी हा राग शिकलेली आहे पण ह्याची तालीम नाही झालेली माझी, म्हणून मी गाणार नाही.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ज्यांचं गाणं ठेवणं हे स्टेटस सिम्बॉल आहे, त्यांनी इतक्या लोकांसमोर हे सांगणं आणि कबूल करणं की हे मला जमत नाही, मी हे करणार नाही. आज तसं आहे का? म्हणजे आज त्यांनी 4 गाणी बरी म्हटली की तो महागायक होतो.
सुरेश भट म्हणतात ना की चालण्याची नको एवढी कौतुके, थांबणे ही अघोरी कला यार हो.
अघोरी कला यार हो. तर ती लय शोधणं आणि तिथे जाऊन थांबणं, त्या समेला गाठणं, सम गाठणं, हे आपल्याला जमलं पाहिजे.
हम्म. सम गाठणं एक्झॅक्टली, हे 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 महत्वाचं आहे.
आणि ती सम गाठणं, त्याच्याकरता ती लय शोधणं, म्हणजे आपल्या आसपास असणाऱ्या प्रत्येक माणसाकडे एक लय आहे, पण तो ती शोधत नाही, कारण त्याला माहिती आहे की ही शोधून एक तर काही जणांची इच्छाच नाही शोधण्याची.
हम्म. हम्म. शोधण्याची इच्छा नाही आणि आयुष्य जगण्याच्या पद्धतींमध्ये पण स्पर्धा खूप आली. की म्हणजे तुझी पद्धत तुझी वेगळी असू शकते, माझी पद्धत माझी वेगळी असू शकते. तुझी आणि माझी पद्धत एकाच वेळी एकासारखीच आणि एकच गंतव्य असणारी असावी असं काही नाही, असं नसावं खरं तर.
असं काही नाही आहे.
पण ते तसं असण्याच्या मागे जे ठराविक मापदंड ठरलेत की हे केलं म्हणजेच तुम्ही यशस्वी, ते केलं म्हणजे तुम्ही काय हां अयशस्वी, हे हे यातनं बाहेर पडलं तर आपण आपलं जगणं जरा थोडं सुसह्य करू शकतो.
अयशस्वी.
ते मग ते संन्यस्त असं मग सुख आणि दुःख आपण वेगळं वेगळं ठेवून किंवा जसं आहे तसं ठेवून जसं आहे तसं भोगून त्याच्या पुढे जाऊ शकतो.
हो.
म्हणजे आपण बोलतोय म्हणजे आपल्याला हे कळलं, आपल्याला कळलं असं नाही, पण
म्हणजे अनेक जण आपण फार करतो असं नाही.
तसा शोधायचा प्रयत्न तरी करावा.
करावा. हो, म्हणजे मध्ये एका मित्राशी मी बोललो, तर त्याचा व्यवसाय त्यांनी चालू केला होता आणि त्याच्याबरोबरची सगळी मुलं ही नोकरी करून सेटल झाली.
हं.
आता स्वाभाविक आहे ना, व्यवसाय करायचा त्याला बरीच व्यवधानं आहेत ना, की मग त्याचे डीलरशिप आहे, प्रोडक्शन आहे, सप्लाय आहे, सगळं आहे आणि सगळं हा एकटा बघतो.
हं.
आणि नोकरी त्यामध्ये सुसाई आहे ना, की 8 तास जाऊन काम केलं, घरी आलं की संपला संबंध.
हं. हां.
आणि त्यात एक फिक्स इन्कम आहे ना, तुला महिन्याच्या महिन्याला पगार मिळणार आहे तुला कंपनीचं काही झालं तरी.
हो.
मग ह्याचं असं झालं की अरे माझे बाकीचे मित्र पुढे निघून गेले, मी एकटा मागे पडलो. म्हटलं अरे पुढे निघून काय गेले, त्यांचा रस्ताच वेगळा आहे, तुम्ही एका रस्त्यावरती नाहीच आहात.
हं. नाहीच.
तो चाललाय नोकरीच्या रस्त्यावरती, तू चाललाय व्यवसायाच्या रस्त्यावरती, तर तुमची रेस कशी काय लागली?
एक्झॅक्टली. हं.
तुमचं गंतव्य आहे का तर ठीक आहे, तुम्ही एका ऑफिसमध्ये काम करता, त्याचं प्रमोशन तुझ्या आधी झालं, तर हा रेसचा विषय असेल ना.
हं. हं.
पण त्याची रेसच वेगळी आहे, तो वेगळ्या रस्त्यावरतीच धावतोय, तुझा रस्ताच वेगळा आहे, तर तू तुलना कशाशी करतो की त्याला पगार मिळतो आणि मला तेवढा पगार मिळत नाही किंवा तेवढं मला उत्पन्न मिळत नाही.
एक्झॅक्टली. हं. हं.
त्याची लय वेगळी आहे, तुझी लय वेगळी आहे. आता दोन्ही लय एकत्र होतील का? नाही, कारण त्याचं गाणंच वेगळं आहे ना, तुझं गाणं वेगळं आहे.
नाही. हं. हं.
तू तुझं गाणं गा की तुझ्या पद्धतीने, तो त्याचं गाणं गाईल.
खरं आहे.
त्यामुळे हे
इथं मला पुलंचं ते कॅरेक्टर कुठलं? नाथा कामत.
नाथा कामत, बाबा रे तुझं जग निराळं माझं जग निराळं, तसंच येते.
वेड्या तुझं जग वेगळं, माझं जग वेगळं. आणि खरं आहे.
हां, तुझं जग निराळं माझं जग निराळं, खरं आहे.